नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय वीकली करंट अफेअर आणि वीकली करंट अफेअर सव्वीस मे ते एक जून पर्यंत पाहतोय. मित्रांनो, चालू घडामोडी हा विषय जर वीकली करंट अफेअर करण्याचा मुख्य उद्देश काय की आपण जे आठवड्याभर जे वाचतो ना मित्रांनो, म्हणजे टोटल जर पाहायला गेलं वीस प्रश्न असतात रोज आणि आजचा प्रश्न प्लस एक म्हटलं तर ते सहा प्रश्न झाले. तर गुणिले जर आपण सहा केले तर टोटल एकशे वीस प्रश्न आणि प्लस रोजचे सहा प्रश्न असे टोटली एकशे सव्वीस प्रश्न मित्र हो आपण पाहत असतो. आणि एकशे सव्वीस प्रश्न पूर्णपणे रिव्हिजन जर घेतले तर आपल्याला याचा नक्की फायदा होतो. म्हणून मी वीकली जे रिव्हिजन सुरू केले ते मुद्दाम सुरू केले जेणेकरून प्रत्येकाला याची मदत व्हावी. ठीक आहे, आपण सुरू करूया वीकली पूर्णपणे क्वेश्चन्स. चल, आपण पाहतोय सव्वीस मेचे करंट अफेअर्स. ठीक आहे, राष्ट्रीय महिला आयोगाने पंचवीस रोजी कोण महात्मा ज्योतिबा फुले रोहिलखंड विद्यापीठ बरेली येथे यशोदा यशोदा ए I your A I Sakhi launch केले आहेत. तर केव्हा? तर एकवीस मे रोजी लॉन्च केले आहे. दुसरा, हार्ट्सफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जगातील सर्वात व्यस्त विमानतळ असून ते कोणत्या देशात आहे? तर उत्तर होतं अमेरिका. तिसरा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट चढाई करणारी पहिली भारतीय दृष्टीहीन महिला कोण बनली? तर चेंगझिन एंगमो, लक्षात ठेवा. ठीक आहे, next question, Emilia Romagna Grand Prix पंचवीस कोणी जिंकली आहे? तर मॅक्स मॅक्स व्हॅस्टपिनने जिंकलेली आहे. रेडी रिलेव्हंट अँड रिसर्जंट हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अनिल चव्हाण यांनी लिहिले आहे. अलीकडे इस्रोमध्ये पंचवीस हे कोणते वर्ष घोषित करण्यात आलेले आहेत? तर गगनयान वर्ष घोषित करण्यात आलेले आहे. भारताने बहात्तर हजार सर्वात सार्वजनिक ईव्ही चार्जिंग स्टेशन स्थापन करण्यासाठी किती कोटी वाटप केले? तर दोन हजार कोटी वाटप केले आहे. महाराष्ट्रात किती नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजुरी मिळाली? तर दोन, लक्षात ठेवा. एक एकोणसाठ जत सांगली आणि साठवा आदिवासी बहुल पालघरसाठी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली विस्डोम जंगल सफारी ट्रेन सेवा अलीकडे कुठे सुरू करण्यात आलेली आहे? तर युपी, उत्तर प्रदेश. पुढं आरबीआयने सरकारी नामांकित व्यक्तीसह नवीन किती सदस्यीय पेमेंट नियामक मंडळाला अधिसूचित केले आहे? तर सहा. पुढे next question, Karnataka Sports and Detergent Limited ही एक शतकानुशतके जुनी सरकारी कंपनी, तिने प्रसिद्ध अभिनेत्री टिंबटिंब यांची दोन वर्षांनी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर तमन्ना भाटिया. सर्वोच्च न्यायालयाने राज्य आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग अध्यक्ष आणि सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा केला आहे? तर पाच वर्षाचा केलेला आहे. अलीकडे भारतीय रेल्वेने प्रवासासाठी कोणते ॲप लॉन्च केले आहे? तर स्वरेल. पुढे सध्या चर्चेत असलेले अमृत भारत स्टेशन योजना कधी सुरू करण्यात आली? दोन हजार एकवीस. पंचवीस सव्वीससाठी एशियन प्रोडक्टिव्हिटी ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आपला देश भारत. वर्ल्ड हायड्रोजन समिट पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, नेदरलँड. पुढे जागतिक आरोग्य सभेच्या अठ्याहत्तराव्या अधिवेशनात कोणता करार करण्यात आला? तर पॅडेमी पॅन्डेमिक अग्रीमेंट करण्यात आलेली आहे. नुकतेच एकल मार्ग एकवीस मिनिट इंटर कॉन्टिनेंटल बॅलिस्टिक अणु क्षेपणास्त्र चाचणी कोणत्या देशाने घेतली? तर आपल्या अमेरिका देशाने घेतलेली आहे. तिसरा संयुक्त महासागर संमेलन पंचवीस आयोजन कुठे करण्यात आले होते? तर लक्षात ठेवा, तिसरा संयुक्त महासागर संमेलन तर फ्रान्समध्ये घेण्यात आले होते. भारताचे कोणते राज्य पूर्ण साक्षर राज्य बनले? तर मिझोरम राज्य बनलेले आहे. सत्तावीस मेचे पाहतोय आपण, भारतीय एकोणीस वर्षाखालील क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आयुष म्हात्रे. कोणत्या संस्थेने प्रमुख व्ही नारायण पंचवीस हे गगनयान वर्ष म्हणून घोषित करणे जाहीर केले आहे? तर इस्रोने जाहीर केलेले आहे. अभिनेता मुकुल यांचे किती वर्षी निधन झाले? तर चोपन्नव्या वर्षी निधन झाले आहे. कोणत्या देशाला मागे टाकत भारत आता जगात चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे? तर जपान. पुढे, कोणत्या देशाने अंतराळ आधारित सुपर कॉम्प्युटर तयार करण्याच्या उद्देशाने ए आय शक्तीचे उपग्रह प्रक्षेपित केले आहे? तर लक्षात ठेवा, चीनने केलेले आहे. अलीकडे टीम इंडियाचा नवा कसोटी कर्णधार कोण बनला आहे? तर शुभमन गिल बनला आहे. कोणत्या देशाचा ध्वज असलेला मालवाहू जहाज एम एस सी इल्सा तीन उलटले, त्यांना मदत म्हणून भारतीय तटरक्षक दलाने केली आहे? तर ते लायबेरिया देशाचं होतं. राष्ट्रीय लेखन शॉप दरम्यान पंचायती प्रगत निर्देशांक टू पॉईंट झिरो लॉन्च कोणत्या ठिकाणी करण्यात आला? तर ते नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं आहे. कोणता देश लघुग्रहाचे पृथ्वीजवळ असलेले सर्वेक्षण नमुना घेण्यासाठी आपले अभियान सुरू केले आहे? तर चीनने सुरू केलं आहे. पेरिटो मोरेनो हिमनदी कोणत्या देशात आहे जिथून एक मोठा बर्फाचा तुकडा तुटला आहे? व्हेनेझुएला. अलीकडे आठवडाभर चालणारी आंतरराष्ट्रीय योग आणि ध्यान महोत्सव कुठे आयोजित केली जाईल? तर ती लडाखमध्ये. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रकुल दिन केव्हा साजरा केला जातो? तर चोवीस मे रोजी साजरा केला जातो. अलीकडे सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या ठिकाणच्या झुडपे असलेल्या जंगलांना वनजमीन म्हणून घोषित केले आहे? तर महाराष्ट्र राज्य. पुढे, युनायटेड किंगडमने अलीकडे चागोस बेट कोणत्या देशाला सोपवली आहे? तर मॉरिशस देशाला सोपवली आहे. खाली कोणत्या राज्यात युथालिया मालाकान्ना नावाच्या फुलपाखराची एक नवीन प्रजाती सापडली आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये सापडलेली आहे. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे खरीप हंगामापूर्वी महाविस्तार ॲप लॉन्च केला आहे? तर महाराष्ट्र राज्याने लॉन्च केला आहे. जगातील सर्वात मोठ्या एरोस्पेस ग्रँड टिटॅनियम युनिटचे उद्घाटन अलीकडे कुठे करण्यात आले? तर ते लखनौमध्ये करण्यात आलेले आहे. खाली कोण मोनोका मान मोनाको ग्रँड प्रिक्स स्पर्धेत फॉर्म्युला टू स्प्रिंग रेस जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे? तर कुश मैनी. पुढे, अलीकडे न्यू डेव्हलप डेव्हलपमेंट बँकचे नववे सदस्य कोण बनले? देश बनले तर अल्जेरिया. पुढे, अलीकडे तेरा हजार कसोटी धावा करणारा सर्वात जलद खेळाडू ठरला जो रूट कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तो इंग्लंड देशाचा आहे.
अलीकडे मिस वर्ल्ड पंचवीस टॅलेंट फायनल कोणी जिंकली आहे? तर मोनिका केझिया सेम्बो सेम्बिरिंग यांनी जिंकली आहे. अठ्ठावीस मेचे पाहतोय करंट अफेअर. खाली कोणत्या देशात चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन बैठक आयोजित करण्यात आली होती? तर ती श्रीलंका. कुशी मैनी मोनाको एफ टू शर्यत जिंकणारा कितवा भारतीय ठरला? तर पहिला. पुढे सर्बिया टेनिस खेळाडू नोवाक जोकोविच विजेतेपद जिंकणारा जगातील तिसरा खेळाडू ठरला आहे. तर किती जिंकले? तो शंभर, लक्षात ठेवा. कोणत्या मंत्रालयाने शैक्षणिक संस्थांना तंबाखू आणि पदार्थमुक्त करण्यासाठी देशव्यापी अंमलबजावणी मोहीम सुरू केली आहे? शिक्षण मंत्रालयाने सुरू केली आहे. भारतात पहिले महूतांचे गाव कोणत्या राज्यात निर्माण करण्यात आले? तर तमिळनाडूमध्ये करण्यात आले. पहिले खेलो इंडिया बीच गेम्स सर्वाधिक पदके कोणी जिंकले आहे? तर मणिपूर राज्याने जिंकले आहे. दरवर्षी मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिन केव्हा म्हणून साजरा केला जातो? तर पंचवीस मे रोजी. I I T Guwahati येथे संशोधकांनी मशरूमच्या कचऱ्यापासून नैसर्गिक एन्झाईम लॅकेस पासून बनवलेले टिंबटिंब हे नवीन सांडपाणी प्रक्रिया तंत्रज्ञान विकसित केले आहे. याचं नाव आहे भीमा. कान चित्रपट महोत्सव पंचवीस अठ्ठ्याहत्तरावी आवृत्ती चित्रपट निर्माते जाफर पनाही यांना It Was Just an Accident या चित्रपटासाठी पाल्मे डी और पुरस्कार जिंकला. तर ते इराणी चित्रपट होता. एक राष्ट्र एक अभियान प्लास्टिक प्रदूषण मोहीम खालील कोणत्या प्रमुख उपक्रम संसर्गत आहे? तर मिशन लाईफशी संदर्भात आहे. कोणत्या देशाने ओईसामा प्रकल्प प्रोजेक्ट सुरू केला आहे? तर जपान देशाने सुरू केला आहे. नीती आयोगाच्या दहाव्या गव्हर्निंग काउन्सिल परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले? नवी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. कोणत्या राज्यात राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्र येथे सागर भवन आणि ध्रुवीय इमारतचे उद्घाटन करण्यात आले? तर ते गोवामध्ये करण्यात आले आहे. जागतिक थायरॉइड जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे पंचवीस मे रोजी साजरा केला जातो. डीआरडीओचे प्रमुखांचा कार्यकाल एक वर्षाने वाढवण्यात आला आहे. त्यांचे नाव काय आहे? समीर व्ही कामत. नवी दिल्ली येथे विंग्स इंडिया सव्वीसच्या कर्टन रेझर कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले आहे? तर राम मोहन नायडू यांनी केले आहे. गोव्यातील कोणत्या संस्थेत केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री जितेंद्र सिंह सागर भवन ध्रुवीय भवन चे उद्घाटन केले? तर राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संस्थेत केलेलं आहे. जागतिक कासव दिन किचे दिन कितवे वर्ष साजरा करत आहे? तर पंचवीसावे वर्ष साजरे करत आहे. मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन चॅम्पियनशिप पंचवीस मध्ये कादंबी श्रीकांतने कोणते पदक घेतले आहे? गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ यापैकी नाही. तर उत्तर आहे लक्षात ठेवा, सिल्वर पदक घेतलेले आहे. Rising North East Investment Summit पंचवीसच्या उद्घाटन समारंभात पी एम नरेंद्र मोदी यांनी ईशान्येकडील प्रदेशाला का कोणते नाव दिले आहे? अष्टलक्ष्मी. ठीक आहे. पुढं देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारतीय हवाई दलासाठी पाचव्या पिढीतील स्वदेशी डीप है ना पेंटी pen penetration advanced medium combat fighter विमान विकसित करण्याचा एक मेगा प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी टिंबटिंबकडे सोपवण्यात आलेली आहे, तर डी आर डी ओकडे सोपवण्यात आली आहे. एकोणतीस मेचे प्रश्न पाहतोय आपण. देशातील पहिल्या ए आय आधारित डेटा सेंटर पार्कची पायाभरणी नुकतीच कुठे झाली? तर छत्तीसगडमध्ये झालेली आहे. पहिला प्रश्न एकोणतीसचा, प्रत्येक घरात उद्योजकतेची संस्कृती रुजवण्यासाठी मे पंचवीस कोणत्या राज्य सरकारने एक परिवार एक उद्योग योजना सुरू केली? आंध्र प्रदेश राज्याने सुरू केली आहे. भारतातील कोणत्या राज्यात अलीकडे झालेल्या तेल गळतीमुळे आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे? तर केरळ राज्यात. अलीकडे यू ई एफ ए महिला चॅम्पियनशिप लीग पंचवीस कोणी जिंकली आहे? तर अर्सेनल जिंकलाय, उपविजेता बार्सिलोना. महिला आहे, लक्षात ठेवा. मे पंचवीस मध्ये भारतात कोविडचे कोणते दोन नवीन प्रकार आढळून आलेले आहेत? तर N B point one eight one L F seven. अलीकडे कोणते राज्य शंभर टक्के रेल्वे ट्रकचे विद्युतीकरण करणारे चोवीसावे राज्य बनले आहे? तर ते गुजरात राज्य बनले आहे. जगात सर्वात जास्त रेझोल्युशन असलेली हवामान अंदाज प्रणाली भारत अंदाज प्रणाली कोणी विकसित केली आहे? भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था पुणे. पंचवीसच्या I S S F junior विश्वचषकाच्या पहिल्या टप्प्यात कोणत्या देशाने पदतालिकेतील अव्वल स्थान पटकावले? तर आपला देश भारत देश. मध्य प्रदेश हा भारतातील आघाडीचा डाळ डाळ उत्पादक देश आहे, जो एकूण उत्पादनात किती टक्के जास्त वाटा देतो? तर वीस टक्के वाटा देतो. टिंबटिंबवी आशियाई शिखर परिषद पंचवीस सव्वीस ते सत्तावीस मे पंचवीस रोजी मलेशिया मलेशियातील कोलंपूर येथे आयोजित करण्यात आली होती. तिथे सेहेचाळीसवी होती, लक्षात ठेवा. पुढे the woman who ran AIIMS the memorials memoirs of a medical pioneer pioneer हे पुस्तक कोणी लिहिले? स्नेहा भार्गवने लिहिलेलं आहे. ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? नीरज चोप्राची नियुक्ती करण्यात आली. गुंतवणूक रोजगार वाढवण्यासाठी मे पंचवीस मध्ये कोणत्या राज्य सरकारने अंतराळ औद्योगिक धोरण सुरू केले आहे? तर लक्षात ठेवा, गुंतवणूक आणि रोजगारासाठी कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे आपल्याला असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. आणि ते आपल्याला उत्तर माहिती असणं खूप आवश्यक आहे, कारण की असे प्रश्न विचारले जातात. तर उत्तर आहे तमिळनाडू. पुढे भारतातील सर्वात मोठे संवर्धन अभयारण्य तारपू चू कोणत्या राज्यात स्थापन केले आहे? हिमाचल प्रदेश. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण कोरियातील गोमी येथे झालेल्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या गुलवीर सिंगने अलीकडे कोणते पदक घेतले? तर गोल्ड मेडल घेतलेलं आहे. उत्तराखंड खंडामध्ये पहिले समर्पित स्काय कॅट बाग खालील कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? हल्दवानीमध्ये स्थापन करण्यात आले आहे.
दरवर्षी आंतरराष्ट्रीय बेपत्ता बालक दिन कधी साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, बेपत्ता बालक दिन म्हटलं तर पंचवीस मे रोजी साजरा केला जातो. ए I deep fake विरुद्ध टेक it down act अलीकडे कोणी मंजूर केला आहे? तर अमेरिका देशाने मंजूर केला आहे. जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पुढे, पहिली चेरी कार्गो ट्रेन जम्मू काश्मीर कोणत्या शहरापर्यंत धावेल? तर आपल्या मुंबईपर्यंत धावणार आहे. पारंपरिक कलाचा कला उत्सव अलीकडे कुठे आयोजित करण्यात आला होता? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. अलीकडे कोणत्या संघटनेने अधिकृतपणे पहिला त्यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारला आहे? तर त्याचं उत्तर आहे डब्ल्यू एच ओ. आपण पाहतो एकोणतीस मेची करंट अफेअर. ठीक आहे, चालू करूया आपण. हा, देशातील पहिल्या ए आय आधारित डेटा सेंटर पार्कची पायाभरणी कुठे करण्यात आली? तर उत्तर आहे छत्तीसगडमध्ये करण्यात आली होती. प्रत्येक घरात उद्योजकतेची संस्कृती रुजवण्यासाठी मे पंचवीस मध्ये कोणत्या राज्य सरकारने एक परिवार एक उद्योग योजना सुरू केली आहे? हे राज्य आहे आंध्र प्रदेश. भारतातील कोणत्या राज्यात अलीकडे झालेल्या तेलगळतीमुळे आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे? तर उत्तर आहे केरळमध्ये. तिसरा, अलीकडे यू ई एफ ए महिला चॅम्पियनशिप लीग पंचवीस कोणी जिंकली आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर अर्सेनल जिंकलेला आहे. मे पंचवीस मध्ये भारतात कोविडचे कोणते दोन नवीन प्रकार आढळून आले? तर N B one point one eight one आणि एल एफ सेवन, तर वरील दोन्ही लक्षात ठेवा. अलीकडे कोणते राज्य शंभर टक्के रेल्वे ट्रॅकचे विद्युतीकरण करणारे चोवीसावे राज्य बनले आहे? तर उत्तर आहे गुजरात. जगातील सर्वात जास्त रिझोल्युशन असलेली हवामान अंदाज प्रणाली भारत अंदाज प्रणाली कोणी विकसित केली आहे? तर भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था, पुणे. दोन हजार पंचवीस मध्ये I I S S F junior विश्वचषकाच्या पहिल्या टप्प्यात कोणत्या देशाने पदतालिकेत अव्वल स्थान पटकावले? तर आपला देश भारत. मध्य प्रदेश हा भारतातील आघाडीचा डाळी उत्पादक देश आहे, जो एकूण उत्पादनापैकी किती टक्के किती टक्केपेक्षा जास्त वाटा देतो? तो उत्तर आहे वीस टक्केपेक्षा जास्त वाटा देतो. टिंबटिंब आशियाई शिखर परिषद पंचवीस सव्वीस ते सत्तावीस मे पंचवीस रोजी मलेशियातील क्वालालंपूर येथे आयोजित करण्यात आली होती. तर उत्तर पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, तर सेहेचाळीसवी होती. पुढं, The Woman Who Ran AIIMS: The Memoirs of a Medical Pioneer Pioneer हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे डॉक्टर स्नेहा भार्गव. ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? नीरज चोप्रा. गुंतवणूक आणि रोजगार वाढवण्यासाठी मे पंचवीस मध्ये कोणत्या राज्य सरकारने अंतराळ औद्योगिक धोरण सुरू केले आहे? तर तमिळनाडू राज्याने सुरू केले आहे. भारतातील सर्वात मोठा संवर्धन अभयारण्य तासर चू कोणत्या राज्यात स्थापन केला आहे? तर हिमाचल प्रदेश. दक्षिण कोरियातील गुम्मी येथे झालेल्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या गुलवीर सिंगने अलीकडे कोणते पदक जिंकले? तर उत्तर आहे गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. उत्तराखंडातील पहिले समर्पित स्काय कॅट बाग खालील कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? तर हल्द्वानी शहरात.
आंतरराष्ट्रीय बेपत्ता बालक दिन कधी साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, पंचवीस मे रोजी साजरा केला जातो. ए I deep fake विरुद्ध टेक it down act कोणी अलीकडे मंजूर केला आहे? तर उत्तर आहे अमेरिका देशाने मंजूर केला. जागतिक मासिक पाळा पाळी स्वच्छता दिन जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. पहिली चेरी कार्गो ट्रेन जम्मू काश्मीर ते कोणत्या शहरापर्यंत धावेल? तर मुंबईपर्यंत धावणार आहे. पारंपरिक कलांचा कला उत्सव अलीकडे कुठे आयोजित करण्यात आला होता? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. तीस मेचे पाहतोय, अलीकडे कोणत्या संघटनेने अधिकृतपणे त्यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारला आहे? तर डब्ल्यू एच ओ ने स्वीकारला आहे, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना. व सव्वीसच्या आशियाई भारत वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन कोणत्या भारतीय शहरात केले जाईल? तर लक्षात ठेवा, वेटलिफ्टिंग जर पाहायला गेल्या अहमदाबादमध्ये केलं जाणार आहे. गुगलने प्रोजेक्ट स्टार लाईनचे नाव बदलून आता कोणत्या नावाने केलेले आहे? गुगल बीम नावाने केलेले आहे. कामी रीता शेर्पा आतापर्यंत किती वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला आहे? तर एकतीस वेळा. खालील कोणत्या राज्य सरकारने अलीकडे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करण्यास मान्यता दिली आहे? तर महाराष्ट्र राज्य. जागतिक भूक दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. बिहार कोकिळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रसिद्ध लोकगायिका शारदा सिन्हा डॉक्टर मरणोत्तर कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे पद्मविभूषण किताबाने सन्मानित करण्यात आले आहे. डीआरडीओने प्रगत क्वांटम तंत्रज्ञान संशोधन केंद्र कुठे सुरू केले आहे? नवी दिल्लीमध्ये सुरू केले आहे. जगातील पहिला जागतिक प्राणी आरोग्य अहवाल कोणी प्रसिद्ध केला? तर जागतिक प्राणी आरोग्य संघटनेने प्रसिद्ध केला. डॅनियल नोबोआ यांची खालील कोणत्या देशात अठ्ठेचाळीसवे राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते इक्वेडोरचे आहे. आशिया कप पंचवीस ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मियाओ लिझीची. खाली कोणत्या मंत्रालयाने अलीकडे पंचवीस सव्वीस साठी Scheme for Promotion of Indian Space Spices योजना सुरू केली आहे? कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने सुरू केली आहे. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्राने जुनूज कुसाकिन्स्की मेमोरियल स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर ब्रॉन्झ पदक जिंकले आहे. निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावरील मतदारांची कमाल संख्या कितीपर्यंत कमी केली आहे? तर बाराशे पर्यंत कमी केली आहे. भारतातील मानवतावादी आपत्तीचा सर्वात जुना पुरावा गुट्टाला शिलालेख खाली अलीकडे कुठे सापडला आहे? तर तो कर्नाटकात सापडलेला आहे. कोणत्या राज्यात नऊ हजार एच पी क्षमतेच्या देशातील पहिल्या इंजिनचे उद्घाटन करण्यात आले? तर ते गुजरातमध्ये करण्यात आलं आहे. इंटरनॅशनल असोसिएशन ऑफ अँटी करप्शनच्या अथॉरिटीच्या कार्यकारी मंडळात अलीकडे कोणत्या देशाची निवड झाली आहे? तर यू ए ईची निवड झाली आहे.
The Diary of Cricketer's Wife हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पूजा पुजारा यांनी लिहिले आहे. महाराष्ट्र सरकार अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक कोठे स्थापन करणार आहे किंवा उभा करणार आहे? तर चौंडीमध्ये उभा करणार आहे. राष्ट्रीय अन्न पुरवठ्यातून औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट्स वगळल्याबद्दल नॉर्वे, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, ओमानने टिंबटिंबने मान्यता दिली आहे. तर लक्षात ठेवा, कोणी मान्यता दिलेली आहे? तर डब्ल्यू एच ओने मान्यता दिली आहे. ओके, पुढे हॉकी इंडिया मास्टर्स कप पंचवीसचा पहिला हंगाम कुठे आयोजित केला जाणार आहे? मुंबई, नवी दिल्ली, चेन्नई. तर नवी दिल्लीमध्ये तो साजरा होणार आहे. नेक्स्ट एकतीस मेचे पाहतोय. दोन हजार पंचवीसच्या I S F junior विश्वचषक स्पर्धेत पदतालिकेत कोण प्रथम स्थानावर आहे? तर भारत प्रथम स्थानावर आहे. भारतात पहिली जीन एडिटेड मेंढी खालवे कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात आली आहे? तर पहिली मेंढी कुठे विकसित करण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्र हो, लक्षात ठेवा. तर याचं उत्तर अहमदाबाद, काश्मीर. तर उत्तर आहे काश्मीरमध्ये आयोजित करण्यात आली आहे. दुसरा लक्षात ठेवा, मिझोरमची राजधानी एन्जॉल ईशान्येकडील रेल्वे नेटवर्कने जोडलेली कितवी राजधानी आहे? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर आपण पाहायला गेलं तर चौथी राजधानी आहे. पुढे सिंगापूरमध्ये होणाऱ्या बावीसव्या श्रृंगा श्रृंगाला संवाद किंवा आशियाई सुरक्षा परिषद परिषदेचे भारताचे प्रतिनिधित्व कोण करेल? तर अनिल चव्हाण करणार आहे. ठीक आहे. पुढं भारतात विकसित होणाऱ्या पुढील पिढींच्या दोन आसनी इलेक्ट्रिक ट्रेनचे विमानाचे नाव काय आहे? तर ई हंसा नाव आहे. अठ्ठावीस मे पंचवीस रोजी कोणत्या स्वातंत्र्य सैनिकांची एकशे बेचाळीसवी जयंती स्वातंत्र्यवीर गौरव दिवस म्हणून साजरी करण्यात आली? तर विनायक दामोदर सावरकर. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्रांनी किती भारतीय शांती सैनिकांना डॅग हॅमर्स जोल्ड पदक देण्याची घोषणा केली आहे? तर दोन जणांची, लक्षात ठेवा. टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड आणि एअरबस यांनी भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर असेंब्ली लाईन कुठे उभारण्याची घोषणा केली आहे? तर लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. टाटाने टी सी एस म्हणजे टी ए एस एलने केलेलं आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे त्यासाठी. कारण की असे प्रश्न सुद्धा भरतीला पडतात, लक्षात ठेवा. कोणतीही एक्झाम असू दे, त्याला असे प्रश्न येण्याची दाट शक्यता असते आणि आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, हा कुठे आहे? मुंबई, पुणे, चेन्नई तर कोलार. ठीक आहे, याचं उत्तर आहे मित्रांनो कोलार. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अविनाश साबळे यांच्या दक्षिण कोरियातील गोमी येथे झालेल्या आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप पंचवीस मध्ये तीन हजार मीटर स्टीपल चेस स्पर्धेत कोणते पदक घेतले? तर गोल्ड मेडल घेतलेलं आहे. युन यानिक सिन्नर ग्रँडस्लॅम स्पर्धेत सलग किती सामने जिंकले? तर टोटल मित्र हो पंधरा सामने त्यांनी जिंकलेले आहेत. शांती सैनिक दिन पंचवीस कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा, तर उत्तर आहे एकोणतीस मे रोजी साजरा केला जातो.
ईशान्य कोणत्या राज्यातील विश्वनाथ जिल्ह्यात असलेल्या नागाशंकर मंदिराला कासवाच्या संवर्धनासाठी आदर्श मंदिराचा दर्जा देण्यात आला आहे? तर आसाम राज्याच्या. पुढे बारावा, कोणत्या देशाचे राष्ट्रपती जेवियर मायले इस्रायलमध्ये डॉलर एक दशलक्ष जेनेसिस पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे? तर अर्जेंटिना देशाचे राष्ट्रपती. भारतातील प्रमुख नागरी विमान वाहतूक कार्यक्रम विंग्स इंडिया सव्वीस खालील कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? हैदराबादमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. मन की बात एकशे बावीसव्या भागात पी एम मोदी यांनी कोणत्या राज्याच्या ब्रँड ब्रँड क्रॉप क्रॉफ्टेड फायबर्सचा उल्लेख केला आहे? तर सिक्कीम राज्याचा उल्लेख केला आहे. ट्रम्प कुटुंबाने अलीकडे कोणत्या देशासोबत क्रिप्टो करार केला आहे? तर पाकिस्तानसोबत केलेला आहे. अलीकडे महेंद्र गुज्जरने स्वित्झर्लंडमधील वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्समध्ये ग्रँडप्रीमध्ये किती मीटरचा फेक करून विश्वविक्रम केला आहे? तर एकसष्ट पॉईंट सतरा मीटरचा. नजहट्टी हट्टडी उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळमध्ये साजरा केला जातो. सौर ऊर्जेद्वारे ऊर्जेची मागणी पूर्ण करणारा देशातील पहिला जिल्हा कोणता जिल्हा बनलाय? तर दीव जिल्हा बनला आहे. भारतीय वंशाच्या रॅपर आणि गायिका यांना एक्कावन्नवा अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकून इतिहास रचलाय. त्यांचं नाव आहे राजा कुमारी. ड्रुल्स यावर्षी भारतातील कितवी युनिकॉर्न कंपनी बनली आहे? तर चौथी युनिकॉर्न कंपनी बनली आहे. आणि अलीकडे प्रसिद्ध झालेल्या नमुना नोंदणी प्रणाली अहवालानुसार भारताचा एकूण प्रजनन दर किती आहे? टू पॉईंट झिरो आहे. आणि मित्र, आपण वीकली संपूर्ण करंट अफेअर घेतलेले आहे, जेणेकरून आपण प्रत्येक पाठ आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया आणि सोमवारी आपल्या रेग्युलर लेक्चर चालू करूया. धन्यवाद, thank you.